नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अंगारिका चतुर्थी आणि आता गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत. त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाला 10 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाचा नैवेद्य करून दाखवायचा आहे. त्यासाठी मी आज दाखवणार आहे रसमलाई मोदक. आपल्याला याच्यामध्ये ना दूध फाडायचंय ना दूध घालायचंय. आपल्याला 7 ते 8 मिनिटात झटपट मोदक बनवायचे. त्यासाठी मी 1 पावशेर पनीर घेतलेला आहे, अर्धी वाटी पिठी दूध पावडर घेतलेली आहे, 4 चमचे पिठी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या आहे मी सुकवून घेतलेल्या आहेत. हे तुम्हाला ऑप्शन आहे, असलं तर टाका, नसेल तरी चालेल. हां, चला तर मग आपण सुरुवात करूया बनवायला. हे पनीरचे आपल्याला असे तुकडे करून तुम्हाला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता, पण त्याच्यानंतर मग हे वेळ लागतं होण्यासाठी, म्हणून आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. आपण पनीर मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये मी हे 1 चमचा तूप घातलेलं आहे. तूप जास्त घालायचं नाही, याच्या 1 चमच्यापेक्षा कमी घातले तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे बारीक केलेलं पनीर काढून घ्यायचं आहे, घालायचं आहे. गॅस खूप असा फुल गॅस करायचा नाही आहे. आता हे मी पनीर याच्यात टाकते. मला पनीर चांगलं बारीक करून घ्यायचंय, जेणेकरून त्याचे असे मोठे मोठे ढिकळे राहिले नाही पाहिजे. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला पनीर थोडं हलवून घ्यायचे. गॅस पण कमीच ठेवायचा आहे, लगेच गॅस फुल ठेवायचा नाही. याच्यात आपल्याला आता मी हे अर्धे वाटी पिठी साखर, अर्धे वाटी दूध पावडर टाकत आहे. गॅस कमीच पाहिजे. आणि ह्या चमच्याने मी हे 4 चमचे साखर घेतलेले आहे. साखर जास्त घ्यायची नाहीये याच्यापेक्षा, नाहीतर ते खूप असं गोड होईल. आणि हे चांगलं मिश्रण मिक्स करायचं आहे.
आता आपल्याला गॅस मध्यम करून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून हलवत राहायचं आहे. ह्याला चांगला असा दाटसरपणा येऊन द्यायचा आहे. याचा आपल्याला पूर्ण असा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, कारण आपण साखर घातल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. आता प्रश्न पडला की 10 दिवस बाप्पांना कुठल्या कुठल्या प्रकारचे मोदकांचा नैवेद्य करून दाखवायचा आहे. तर मी दररोज तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करून दाखवणार आहात. तुम्ही नक्की बघा, करून बघा. हे बघा, आता गोळा बनायला लागलाय, अजून झालेला नाही. आपण जेव्हा हलवत हलवत येतो तेव्हा आपला पण हे हात असा आपल्याला हलवायला पण असा त्रास होतो, असा जड जडपणा लागतो. अजून झालेला नाही, पण व्हायला लागलेला आहे. याचा आपल्याला कलर बदलायचा नाही. मिश्रण पॅन सोडायला लागलेला आहे. आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. हे मिश्रण आता आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. हे 2 वेळा काढा, एकदमच काढू नका. हे आपण मिक्सरमधनं पिसून बघा, हे असा गोळा तयार झाला आहे, असं मऊ सॉफ्ट पण आला याच्यामध्ये. अशा पद्धतीने मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला ह्या गुलाबाच्या पाकळ्या, हे आता आपल्या गार्निशिंग म्हणून आता नैवेद्य म्हटल्यानंतर दिसायला सुंदर दिसला पाहिजे का नाही, म्हणून आता आपल्याला हे मी गुलाब स्वच्छ धुवून त्याला चांगलं सुकवून आणि मग ते पाकळ्या वापरलेल्या आहेत. आता पिस्ता टाकलेले आहेत, थोडे इथे ठेवायचे आहे आणि थोडे नंतर जेव्हा आपण मोदक तयार करणार आहोत तेव्हा लागणार आहेत. हे बघा, असे दिसायला पण किती छान असं दिसते. असे आपल्याला थोडे म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा पण कमी, म्हणजे पाव चमचा इलायची पावडर घालायची आहे. मी याच्या साखरेमध्ये पिसल्यामुळे मी थोडी जादा घातलेली आहे. हे आता सगळं मिश्रण मिक्स करून बघा, हा गोळा दिसायला सुंदर, मग मोदक तर किती सुंदर दिसतील. हे मोदक झटपट होतात बरं का, आणि ज्याला येत नसेल ते पण बनवू शकतात. आता आपल्याला हे मोदक मोडला, आपल्याला हे आतून तूप लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अजून आपला मोदक असं सुरेख दिसण्यासाठी ह्या पाकळ्या तुम्हाला याच्यामध्ये टाकायच्या आहे, ठेवायच्या आहेत.
आणि याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काप पण टाकायचे आहेत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे त्या मोडमध्ये. असं चांगलं व्यवस्थित दाबून भरायचं आहे. हाताला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं, कारण त्यामुळे काही हे चिकटते हाताला. याला पण तूप लावल्यानंतर हे बघा आता हे झालेलं आहे. आता आपल्याला हे असं बंद करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ना याला पण इथं असं दाबून घ्यायचं आहे. जो एक्स्ट्रा हे झालेलं आहे ते आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला थोड्या वेळ इथं दाबून धरायचं आहे, कारण त्याला सेट व्हायला आपल्याला थोडा टायमिंग द्यावा लागेल. आता चला आपण खोलून बघूया. हे बघा, दिसला. अशा प्रकारे आपले 15 मिनिटात बनवले रसमलाई मोदक हे 5 ते 6 दिवस टिकतात. आता गणपती बाप्पा आलेले आहे, तुम्ही पण बनवून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.